आहे. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने वेळापत्रक जे आहे ते नुकतंच जाहीर झालेलं आहे इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचं. तर हे वेळापत्रक जे आहे ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर याच वेळापत्रकावरती आज आपल्याला चर्चा करायची आहे, कुठला पेपर कधी आहे आणि हे वेळापत्रक तुम्ही कधी आणि कुठून डाउनलोड करू शकता यावरती सुद्धा आपण चर्चा करूया. सविस्तर वेळापत्रकावरती मित्रांनो चर्चा करणार आहोत. अतिशय महत्वाची व्हिडिओ आहे, चला पटकन जाऊयात पुढे. इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल पहिला जो पेपर आहे, तुम्हाला मागाश मागच्या वेळेस पण मी सांगितलं होतं, म्हणजे बोर्डाचं वेळापत्रक येण्याच्या अगोदरच आपण सांगितलं होतं की आपला पहिला जो पेपर आहे तो असणार आहे मराठीचा हा. ओके, तर पहिला पेपर सगळ्यात सोपा असतो. वीस तारखेपासून मित्रांनो नारळ फुटणार आहे इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा आणि पहिला पेपर असणार आहे आपला कुठला तर मराठी. मराठी सुद्धा हा पेपर कोणाचा, जे विद्यार्थी मराठी मीडियम किंवा सेमी इंग्लिशचे आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे किंवा हिंदी मीडियमच्या सुद्धा विद्यार्थ्यांचा कधी हा पेपर असतो, म्हणजे कुमार भारतीचा असणार आहे, अक्षर भारती नाही, कुमार भारती. ओके, आणि अक्षर भारतीचा जो पेपर आहे तो नंतर असतो. हा मराठीचा पेपर वीस तारखेला सकाळी अकरा ते दोनच्या दरम्यान असणार आहे. ओके, याच्यानंतर तुम्हाला जवळपास ज्या विद्यार्थ्यांचा टेक्निकल सारखे विषय त्यांचा एकवीस तारखेला पेपर होईल, नाही तर मग तेवीस तारखेला जो पेपर आहे तो मराठीचा असणार आहे. पण हा जो मराठी पेपर असणार तो इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांचा असणार आहे, मराठी मीडियमचा नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तेवीस तारखेला जो पेपर असणार आहे अकरा ते दोन हा इंग्लिश मीडियमचा असणार आहे. आपला मराठी मीडियमचा जो पेपर आहे तो वीस तारखेला असणार आहे आणि वीस तारखेनंतर आपल्याला डायरेक्ट जो पेपर असणार आहे पंचवीस तारखेला कुठला असणार आहे पेपर बघा, संस्कृत. ज्या विद्यार्थ्यांचा संस्कृत आहे तर त्यांचा संस्कृत जो आहे ती शंभर मार्काचा म्हणजे ऐंशी मार्कांचा जो संस्कृतचा पेपर तो अकरा ते दोनच्या टायमिंग मध्ये असणार आहे आणि चाळीस मार्काचा ज्यांचा संस्कृतचा पेपर असणार आहे तो नंतर असणार आहे तीन ते पाच या दरम्यान, म्हणजे पंचवीस तारखेला संस्कृतचा पेपर. आता हे वेळापत्रक जर का डाउनलोड करायचं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही दहावी बारावी दोन्ही वर्गांचे वेळापत्रक डाउनलोड करू शकता. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे. पंचवीस तारखेला पेपर असणार आहे मित्रांनो आपला बुधवारी, हिंदी आणि संस्कृतचा पेपर असणार आहे. आणि सत्तावीस तारखेला इथं सगळ्यांचाच पेपर आहे मित्रांनो. सत्तावीस तारखेला सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा पेपर असणार आहे, तो असणार आहे इंग्रजीचा. अकरा ते दोन दरम्यान इंग्लिशचा पेपर असणार आहे मित्रांनो सत्तावीस तारखेला. सत्तावीस तारखेनंतर बघा चार तारखेला, चार मार्च, मार्च महिन्यामध्ये चार मार्चला म्हणजे सत्तावीस नंतर अठ्ठावीस, एकोणतीस, एक, दोन तारखेला पण सुट्टी आहे, तीन तारखेला पण सुट्टी आहे मित्रांनो. पाच दिवस सुट्टी आहेत हिंदीच्या पेपरला. कशाला एवढ्या दिवस सुट्ट्या पाहिजे हिंदीच्या पेपरला? गणिताच्या पेपरला द्यायला पाहिजे होत्या, पण हिंदीच्या पेपरला पाच दिवस सुट्ट्या दिलेल्या आहेत. आणि अकरा ते दोन हिंदीचा पेपर असणार आहे आणि अकरा ते एक ज्या विद्यार्थ्यांचा ऐंशी मार्काचा आहे त्यांचा अकरा ते दोन आणि ज्या विद्यार्थ्यांचा चाळीस मार्काचा पेपर आहे त्यांचा अकरा ते एक असणार आहे, हे लक्षात घ्या. या बोर्डाच्या परीक्षेचं वेळापत्रक हवं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून हे वेळापत्रक आणि बारावीचं पण वेळापत्रक तुम्ही डाउनलोड करू शकताय. याच्यानंतर एकच दिवस सुट्टी आहे गणिताला, गणित भाग एक ला एकच दिवस सुट्टी आहे आणि एक दिवसाच्या सुट्टीनंतर गणित भाग एकचा पेपर असणार आहे सहा मार्चला मित्रांनो, मॅथमॅटिक्स पार्ट वन चा पेपर असणार आहे.
आणि त्याच्यानंतर एक चांगली गोष्ट आहे, गणित भाग दोनचा पेपर आपला नऊ तारखेला असणार आहे. गणित भाग दोनला दोन दिवस सुट्टी आहे. मागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं तर गणित भाग दोनला तुम्हाला एकच दिवस सुट्टी होती आणि भाग एकला सुद्धा एकच दिवस सुट्टी होती, दोघांना सुद्धा एक एक दिवस सुट्टी होती. परंतु या वर्षी ज्या सुट्ट्या आहेत त्या दोन दोन दिवस सुट्टी असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर अकरा तारखेला आपला पेपर असणार आहे. अकरा तारखेचा पेपर जो आहे तो असणार आहे अं, विज्ञान भाग एकचा अकरा तारखेला असणार आहे पेपर, अकरा ते एक. आणि तेरा मार्चला पेपर असणार आहे आपला, तुम्हाला दिसतोय science and technology part two, म्हणजे विज्ञान भाग दोनचा पेपर आहे तेरा तारखेला. नंतर चौदा पंधरा अशा दोन दिवस सुट्ट्या आहेत आणि दोन दिवसाच्या सुट्ट्यानंतर तुमचा इतिहास आणि राज्यशास्त्राचा पेपर असणार आहे आणि सगळ्यात शेवटी भूगोलाचा पेपर आहे. मित्रांनो, हे संभाव्य वेळापत्रक जे आहे ते ऑलरेडी मी यावरती चर्चा केली होती. आता हे वेळापत्रक जर तुम्हाला हवं असेल तर काय करायचं, हे आणि बारावीचं वेळापत्रक जर डाउनलोड करायचं असेल ना मित्रांनो, एकच काम करायचं, व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, लिंक त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर बघा तुम्ही असं खाली आलात, इथं दहावी बारावी बोर्ड परीक्षा वेळापत्रक दिसतंय. खाली आलात, दहावी बोर्ड परीक्षा वेळापत्रकवर क्लिक केलं की इथे बघा तुम्ही हे वेळापत्रक डाउनलोड करू शकताय, बघू शकताय. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये जा, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवरती मी वेळापत्रक दिलेलं आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि हे वेळापत्रक दहावी आणि बारावीचं जे वेळापत्रक तुम्हाला हवं असेल ते वेळापत्रक तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि दहावीचं वेळापत्रक बघा इथं खाली तुम्ही बघू शकताय, दहावीचं वेळापत्रक बघा इथं तुम्हाला खाली दिसतंय वीस फेब्रुवारी, याच वेबसाईटवरती खाली दिसेल. वीस फेब्रुवारीला आपला असणार आहे मराठीचा पेपर, तेवीस फेब्रुवारीला मराठी अक्षर भारती इंग्लिश मीडियमचा, पंचवीस फेब्रुवारीला संस्कृत आहे, पंचवीस फेब्रुवारीला संस्कृत संयुक्त दोन्ही संस्कृत असणार आहे, सत्तावीस तारखेला आपला इंग्रजीचा पेपर असणार आहे, चार मार्चला आपला हिंदीचा पेपर असणार आहे, सहा मार्चला आपला गणित एक आहे, नऊ मार्चला गणित दोन आहे, अकरा मार्चला विज्ञान एक आहे, तेरा मार्चला विज्ञान दोन आहे, सोळा मार्चला इतिहास राज्यशास्त्र आणि अठरा मार्चला भूगोलाचा पेपर आहे. तर हे वेळापत्रक जे आहे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून पीडीएफ फाईल आणि असं सुद्धा तुम्ही बघू शकताय. तर व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि हे वेळापत्रक बघून घ्या. तुमच्या सगळ्यांना दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. पण हेच वेळापत्रक अंतिम आहे अशातला भाग नाही, अंतिमच आहे वेळापत्रक, काय प्रॉब्लेम नाही. तरी सुद्धा शाळेमध्ये तुम्हाला जे हॉल तिकीट असतं त्या हॉल तिकिटावरती सुद्धा टाइम टेबल असतो, तोच टाइम टेबल फॉलो करायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद. बोर्डाच्या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद. बोर्डाच्या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा.